महाराष्ट्रात सरासरी पासष्ट पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. मतदानाचा टक्का हळूहळू वाढताना दिसतोय. सहा वाजेपर्यंतचं मतदान आपण बघतोय. महाराष्ट्रामध्ये साधारण पासष्ट पूर्णांक शहाऐंशी टक्के इतकं मतदान झालेलं आहे. आता आपण जी दृश्य बघतो आहे ती वेगवेगळ्या ठिकाणच्या मतदानाची दृश्य आहेत. अकरा लोकसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. या सर्व अकरा लोकसभा मतदारसंघांचे उमेदवार असलेल्या सर्वांनी उमेदवारी उमेदवारी असलेल्या सर्वांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि हीच आहेत ती दृश्य. जळगाव, रावेर, नंदुरबार, शिरूर, मावळ, पुणे, संभाजीनगर, शिर्डी अशा एकूण अकरा लोकसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. महाराष्ट्रात सरासरी पासष्ट पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. नंदुरबारच्या उमेदवार हिना गावित यांनी मतदान केलेलं आहे. गोवाल पाडवी यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे, त्यांच्या विरोधात होते. जळगावमध्ये स्मिता वाघ यांनी मतदानाचा हक्क बजावलाय.